आपणा सर्वांना बघून आणि आपणा सर्वांच्या कपाळी जे भगवे टिळे लागलेले आहे, माझ्याही कपाळी आहे, हे बघून एक कविता आठवते. ती कविता सांगावीशी वाटते. सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. आलं आलं वादळ आणि कोण अडविलं या वादळा. अरे आलाच कुणी आडवा, त्याचा वाजू आम्ही खुळखुळा. ए नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. अरे आले किती गेले किती, अरे आले किती गेले किती, झाले किती मेले किती, कित्येकांची झाली माती, नाही त्यांची गणती. जगामध्ये एकच झाले आमचे छत्रपती. एक केले बारा बलुते, एक केला मावळा. एक केले बारा बलुते, एक केला मावळा. नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. जिजाऊंचे संस्कार आम्हावर देणार नाही दगा. जिजाऊंचे संस्कार आम्हावर देणार नाही दगा. पाठीवरती वार करणाऱ्यांनी फक्त एकदा समोर येऊन बघा. पराक्रमाचे धडे आम्ही शिकू त्या बांडगुळा. पराक्रमाचे धडे आम्ही शिकू त्या बांडगुळा. नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. राजा शिवाजीनं किल्ला आमच्या हृदयात बांधिला. राजा शिवाजीनं किल्ला आमच्या हृदयात बांधिला. झाला जरी किती हल्ला तरी अभेद राहिला. अरे कुणी कितीही करा वार, अरे कुणी कितीही करा वार, नाही घेणार माघार. अजून बोथट झाली नाही शिवबाची तलवार. आमच्या धमन्यामधून वाहते अजून शिवगंगा खळखळा. नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. आणि ज्यांच्या धमन्यामधून शिवगंगा खळखळा वाहते, ज्यांचा नादच खुदा आहे खुळा आहे, अशा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मर्द मावळ्यांनो, आपल्याला जर पुन्हा एकदा स्वराज्य घडवायचं असेल, आपल्याला जर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणायचं असेल, आपल्याला जर पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्य आणायचं असेल, तर साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपतींनी जे केलं ते आपल्याला पुन्हा एकदा करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपतींनी झोपलेल्या मावळ्यांना गदागदा हाणून जागं केलं. जे खडक्याने जागे झाले त्यांना धडक्याने उभं केलं. जे धडक्याने उभे झाले त्यांना दणादणा चालायला लावलं. दणादणा चालणाऱ्यांना फणाफणा पळायला लावलं आणि फणाफणा पळणाऱ्यांच्या खांद्यावर फडफड करणारं स्वराज्याचं निशाण दिलं. स्वराज्याचं निशाण फडफडत होतं आणि मावळा धडपडत होता. मावळ्याचं धड पडलं, मावळ्याचं धड पडलं, पण मावळ्याने धडपड सोडली नाही. अरे धडधडती छाती धगधगती माती, पेटू पुन्हा अंगार. धडधडती छाती धगधगती माती, पेटू पुन्हा अंगार. करू पुन्हा एल्गार, गाजू शिवरायांच्या खुळा. नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा.